नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज somvati amavasya, pithori amavasya, श्रावणी सोमवार एकत्र आलेला आहे. संध्याकाळी कापरासोबत आपल्याला एक वस्तू जाळायची आहे. सर्व दोष, अडचणी, नजरबाधा, शत्रुपीडा नष्ट होणार आहे. सर्व दोष कापरासोबत जळून जातील. आपल्याला हा आज एक उपाय करायचा आहे, याने सर्व दोष नाहीसे होणार आहेत. तुम्हाला को कोणत्या शत्रूचा त्रास असेल किंवा दृष्ट लागलेले असेल, सर्व काही याने नष्ट होणार आहे. तुमच्या घराला सुद्धा नजर लागलेली असेल ती सुद्धा नष्ट होणार आहे. घरामध्ये नकारात्मक शक्ती आहे ती सुद्धा याने नष्ट होणार आहे. छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका. चला पाहूयात कोणता हा उपाय आहे. आपण सकाळीच म्हणजेच अमावस्येच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपल्याला स्नान करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला सर्व घर स्वच्छ करायचं आहे आणि देवपूजा करायची आहे. आपले इष्टदेव आहेत त्यांची मनोभावे पूजा करून मंत्र जपसुद्धा करायचे आहे. श्रावण शेवटचा सोमवार आहे श्रावणातला, त्यामुळे महादेवाची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. तुम्हाला शिवस्तुती किंवा शिवलीला अमृताचं पठण देखील करायचं आहे. तसेच एक माळ तरी ओम नमः शिवाय या मंत्राचा नक्की जप करा, तुम्हाला याचं फळ नक्कीच महादेव देतील. तर संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही देवापुढे दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, तुळशीपुढे दिवा लावायचा आहे. तुळशीच्या पुढे दिवा लावताना तुम्हाला त्याच्यामध्ये एक लवंग आणि अख्खी वेलची टाकायची आहे आणि अख्खी लवंग टाकायची आहे. शाबूत असावी, फूल तुटलेलं नसावं आणि वेलची देखील कुठेही खराब झालेली नसावी. तुम्हाला असा दिवा तुळशीपुढे लावायचा आहे. हा देखील प्रभावी उपाय आहे. तुम्ही हा दिवा लावल्यानंतर तुळशी माता आपल्या घराच्या बाहेर असते, ते सर्व दोष नाहीसे करते आणि आपल्यावरती कोणतंही संकट येऊ देत नाही. त्याच्यामुळे तुम्ही तुळशीपुढे दिवा लावताना तुम्हाला तेलाचा लावा किंवा तुपाचा लावा, पण त्याच्यामध्ये एक लवंग आणि एक अख्खी वेलचीसुद्धा त्यात टाकायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला देवासमोर जाळा किंवा तुम्ही साईटला कुठेही जाळू शकता तुमच्या इच्छेप्रमाणे, किंवा जिथे तुम्हाला निगेटिव्ह तिथं असं वाटतं की जिथे निगेटिव्ह शक्ती जास्त आहे, नकारात्मकता जास्त आहे, त्या ठिकाणी तुम्ही ही कापूर जे आहे आम्ही कापरासोबत जी वस्तू जाळायची आहे ती सांगणार आहे. तर तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एक अख्खी लवंग घ्यायची आहे, शाबूत असावी, फूल तुटलेलं नसावं. त्याचबरोबर अख्खी वेलची देखील घ्यायची आहे आणि तुम्हाला भीम भीमसेनी कापूर जो आहे तो तुम्हाला तुपामध्ये बुडवून पाच वड्या घ्यायच्या आहेत. बघा, तुपामध्येच बुडवायचे आहे, तेलामध्ये नाही किंवा दुसऱ्या इतर कुठल्याही तेलामध्ये नाही. तुपामध्ये पाचच फक्त वड्या बुडवायच्या आहेत आणि तुम्हाला जी पंती आहे त्या पंतीमध्ये टाकायच्या आहेत. हे तीन वस्तू घ्यायच्या आहेत. एक अ-, अख्खी वेलची, एक लवंग अख्खी शाबूत असावी आणि भीमसेन कापराच्या पाच वड्या. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही इतर कुठलाही कापूर वापरू शकता, पण तुपामध्ये बुडवायचं आहे. आणि तुम्हाला जिथं नकारात्मकता आहे, ज्या कुठल्या तुमच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की इथं नकारात्मकता वाटते किंवा एखादी रूम अशी असते की तिथं तुम्हाला थोडंसं नर्वस वाटतं, त्या ठिकाणी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर तसं नको असेल तर तुम्ही देवापुढे सुद्धा हा उपाय, अ, बसून करू शकता. देवापुढे उपाय करत असताना तुम्ही सर्व खिडक्या दरवाजे उघडे ठेवायचे आहेत. कुठेही तुम्ही उपाय करा, पण खिडकी दरवाजे हे उघडे असायला पाहिजेत. त्याचबरोबर हे सर्व घरातून तुम्हाला जी कापूर जी जाळत आहे ती पूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे, देवावरती सर सर्व बाजूला फिरवायचं आहे. फक्त तुम्हाला बाथरूम जे आहे बाथरूमच्या ठिकाणी फिरवायचं नाही. त्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर जाऊन दरवाजाला सुद्धा तुम्हाला पाच वेळा असं दरवाजावरून उतरवायचं आहे. आपण घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे तुम्हाला पाच वेळा उतरवायचं आहे. आणि ही जी, अं, आपण अग्नी पेटवलेली आहे ती तुम्हाला घराच्या बाहेर किंवा बाल्कनीत तुम्हाला ठेवायची आहे. याच्यामध्ये सर्व, सर्व नकारात्मक शक्ती गेलेली आहे, त्याच्यामुळे परत नंतर ही घरात घेऊन नाही यायचं. तुम्ही, अ, विजल्यानंतर म्हणजे ती अग्नी शांत झाल्यानंतर बाहेर तुम्ही निर्मल्या टाकू शकता किंवा एखाद्या झाडाच्या बुडात टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हाच उपाय करायचा आहे somvati अमावस्येचा. छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. तुम्हाला हा उपाय कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.